लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आणि त्याचबरोबर करायला सोपा असणारा पदार्थ तो म्हणजे केक. आपल्याला वाटतं की केक खूप अवघड आहे, पण करत गेलं की एवढा सोपा पदार्थ दुसरा कुठलाच नाही. तर कस्टर्ड फ्लेवरचा हे केक कसं करायचं पाहूया. इथे मी पहिल्यांदा कढई जी आहे प्रीहीट करून घेणार आहे, म्हणजेच 10 मिनिटांसाठी गरम करून घेणार आहे. त्याचबरोबर ज्या डब्यामध्ये आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे किंवा केक तयार करून घ्यायचा आहे त्या डब्याला आपल्याला तेल लावून छान व्यवस्थित असं पिठाने डस्टिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून पीठ व्यवस्थित असं या पद्धतीने कोटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे मी या पद्धतीचा केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कुकरचा डबा असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. केकसाठी कोरडे जिन्नस जे आहेत पहिल्यांदा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप वेनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर टाकून घेतलेलं आहे. सोबतच 1 कप इथे मी पिठी साखर टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोड थोडंसं जास्ती आवडत असेल तर आणखीन एक 2 ते 3 चमचे पिठी साखर वाढवू शकता. त्याचबरोबर 1 चमचा बेकिंग पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. सगळे कोरडे जिन्नस छान असं आपल्याला चाळून घ्यायचं, यामुळे केक आपलं हलकं फुलकं तयार होतं. केक करते वेळेस जुनं असलेलं बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरायचं नाही. फार जुनं असेल तर केक फुलणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. इथे कोरडे जिन्नस चाळून घेतलेली आहे. आता चिमूटभर मीठ यामध्ये टाकून घेतलेले आहे, त्यामुळे केकला छान असा स्वाद येतो. सोबतच इथे मी अर्धा कप इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आपण व्हेनिला फ्लेवरचं केक करत आहोत, त्यामुळे छान असा मस्त फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा व्हेनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी कपभर इतकं दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे दूध सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी घेतलेलं सुरुवातीला कपभर इतकं दूध टाकून घेतलेलं आहे. पूर्ण दूध इथे मी वापरलेलं आहे. त्यानंतर परत मी अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करायला पाहिजे, म्हणजेच रिब्बिन कन्सिस्टन्सीचं. जेव्हा आपण पीठ या पद्धतीने वरतून टाकतो त्यावेळेस छान लेअर पडायला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ तयार झालं असं समजायचं. या ठिकाणी मी सुरुवातीला 1 कप दूध वापरलेलं आहे, नंतर अर्धा कप घेतलेला आहे, त्यामधलं फक्त पाव कपपेक्षा थोडंसं कमी दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर या ठिकाणी इतकं दूध मला लागलेलं आहे. पिठानुसार तुम्हाला कमी जास्ती लागू शकतो. तर या ठिकाणी आता तयार करून घेतलेलं पीठ जे आहे डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे डब्यात ओतताना सुद्धा पाहू शकता आपली पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे. या पद्धतीचं पीठ जेव्हा लेअर पडते त्यावेळेस समजून घ्यायचं की आपलं जे पीठ आहे छान रिब्बिन कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आवडीनुसार यावरून आपल्याला ड्रायफ्रूट लावून घ्यायचे. तर इथे मी काजू, बदाम, किशमिश आणि त्याचबरोबर टुटी फ्रुटी लावून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. तुम्हाला कुठला ड्रायफ्रूट आवडते त्यानुसार तुम्ही यावर सजावटीसाठी लावून घेऊ शकता. आवडीनुसार यावर ड्रायफ्रूट लावून घेतल्यानंतर आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. तर 10 मिनटं कढई जी आहे प्रीहीट झालेली आहे, म्हणजे गरम झालेली आहे. हळूवारपणे आपल्याला झाकण काढून यावर आपल्याला केक चा जे डबा आहे ते ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून 35 ते 40 मिनिटासाठी आपल्याला हे केक बेक करून घ्यायचं आहे. तर झाकण अगदी गच्च लावायचं. वाफ जर बाजूला जात असेल तर तसं झाकण लावू नका, नाहीतर केक फुगणार नाही. अगदी घट्ट झाकण लावल्यानंतर आपल्याला मधात उघडून पाहायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर इथे साधारण 35 मिनिटानंतर छान असा आपला केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त फुलल्या गेलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला सुरीने चेक करायचं आहे. एकदा सुरी टाकून पाहायची मध्यभागी किंवा थोडंसं साईडनं सुद्धा चेक करायचं. जर ओलसर लागत असेल तर लक्षात ठेवायचं की आपला केक झालेला नाही. ओलसर लागत नसेल, छान कोरडं निघत असेल तर समजून घ्यायचं की आपला केक छान असं तयार झालेला आहे. या ठिकाणी आपला केक तयार झालेला आहे. आता थंड करायला खाली ठेवूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी अलगदपणे हे केक निघून येत आहे, म्हणजेच आपलं केक छान असं तयार झालेलं आहे. मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारा हा केक तुम्हाला नक्कीच आवडणार. मस्त स्लाइसमध्ये कट करायचं, कारण आपण इथे अख्खे ड्रायफ्रूट लावून घेतलेलं आहे, त्यामुळे कट करते वेळेस थोडंसं अवघड जातं, म्हणजे व्यवस्थित असं कट होणार नाही. त्यासाठी स्लाइसमध्ये केलं की सोपं पडतं. तर मऊसूद केक तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला